अठ्ठेचाळीस मिनिटात निकाल लावला चला जी वर्ती चांगला विजय दादा उर्फ वेताळ शेळके डाव्या पायाला निक्या लावलेला चालू वर्षी महाराष्ट्र केसरीला जरा अनेकांच्या डोळ्याचं पारण फेडलं उत्तर भारत गाजवणारा एक नंबरचे पैलवान हर्षवर्धन सदगीर प्रकाश बनकर चला तुमची पण एक नंबरची कुस्ती आता लागणार आहे नोंद घ्या कुस्ती चालू करण्यापूर्वी दादा शेळके उत्तर भारत गाजवणारा दादा उर्फ वेताल शेळके आणि शुभम शिंदाळे ज्यांना हिंद केसरी कुस्ती सारख्या एका महान माला पराभूत केला आणि महाराष्ट्र केसरी दोघांनी नोंद घ्या पंचाचा निर्णय अंतिम असे पहिलवार गणेश रामचंद्र जांभोळकर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मी कुस्ती निवेदक पहिला हंगेश्वर दायगडे माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस त्याचप्रमाणे विजयरावजी सस्ते यांच्याकडून पाचशे रुपये युवा नेते संभाजी मामा बोराडे उद्योजक यांच्याकडून पाचशे रुपये मजिंद्र माम बोराडे युवा नेते यांच्याकडून पाचशे रुपये आणि राहुल महाराज सस्ते यांच्याकडून पाचशे रुपये असं दोन हजार रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी आलेला आहे धन्यवाद त्याचप्रमाणे बाळासाहेबजी टेकाळे संतोषजी शेलार कामगार नेते यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंटरीसाठी दीड हजार रुपये धन्यवाद त्याचप्रमाणे कैलासवासी विनायक बाळासाहेब सस्ते पटेल यांच्या स्मरणार्थ शेठ बाळासाहेब सस्ते यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी एक हजार रुपाईचं बक्षीस युवा नेते निलेश भाऊ बोराटे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती साठी एक हजार बक्षीस बक्षस धन्यवाद निलेश भाऊ बोराटे एक नंबरची कुस्ती चला दोन्ही पायाला निकापला शुभम शिंदनाळे शिवराम दादा तलमेला सराव करणारा महाराष्ट्र केसरी हिंद केसरी पहिला अभिजित कटकेचा भट्टा शैलेशांना अल्हा शैलेश दादा अल्ला यांच्याकडनं उत्कृष्ट कुस्ती साठी पाचशे रुपयाचं बक्षीस अमित शेठ सस्ते पाटील यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती साठी पाचशे रुपयाचं बक्षीस शबाला लागला शुभम शिंदाळे कब्जा घेतलेला हो शुभम बाप्पू शिंदाळे म्हणतात कोल्हापूर जिल्ह्यातला हो टक्की लावण्याचा प्रयत्न दादा शेळ घेता टाळ्या पाहिजे होत्या होभा मेट्रो लावण्याचाही प्रयत्न होता सर्व पंचांचा या ठिकाणी सन्मान होतोय शिवा शिंदाळेला भविष्य टाभवाचा उठा निघला का टाळ्या ग्रा टाळ्या होिंदाळे उगा शिकतलं नाही परगत केलं उगाच ग्रीवोर मंत्र महाराष्ट्र केसरी